मीच होईन संत. गोष्ट आहे 1912 सालची. बडोदा या शहरात घडलेली. एकदा दोन जिवलग मित्र आपापसात गप्पागोष्टी करत होते. महादेव मोघे आणि आपले विनोबा भावे. महादेव म्हणाला, विनायक, आपल्या महाराष्ट्रात संत महंत खूप होऊन गेले, परंतु कोकणस्थ ब्राह्मणांत कोणी संत झालेले दिसत नाही. विनायकाने साशंक होऊन पृच्छा केली, महादेवा, हे खरोखरीच खरे आहे का? होय, कोकणस्थात आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडकेंपासून स्वातंत्र्यवीर सावरकरांपर्यंत असंख्य देशभक्त आहेत, परंतु संत मात्र एकही नाही, महादेव म्हणाला. मग दोघे मिळून महाराष्ट्रातल्या संत महंतांची यादी करायला बसले. आठवून आठवून महाराष्ट्रातल्या झाडून साऱ्या संत महंतांची यादी त्यांनी तयार केली, पण त्यात कोकणस्थ ब्राह्मणांचे नाव त्यांना आढळून आले नाही. तेव्हा मोठ्या आत्मविश्वासाने विनू म्हणाला, खरोखरीच असे असेल तर महादेवा, मीच होईन कोकणस्थांमधील पहिला संत. विनूच्या तोंडचे आदेशपूर्वक उद्गार ऐकून महादेव मोघे चकित झाला. तो क्षण विनोबांनी मात्र अंतःकरणात जपून ठेवला. आपल्या लेकाने खूप मोठे व्हावे, भावे कुळाचे नाव काढावे अशी आईची पण इच्छा होती, याची जाणीव विनोबांना होतीच. त्यानंतर खूप काळ लोटला. जवळजवळ 40 वर्ष उलटून गेली होती. 1951 साल उजाडले होते. एके दिवशी एका प्रसन्न सुप्रभाती रोजची दैनिके चाळत असताना मोघ्यांची नजर वर्तमानपत्रातल्या ठळक टाईपमध्ये छापलेल्या एका मथळ्यावर खिळली. तो मथळा होता संत विनोबांनी आंध्र प्रदेशात सुरू केलेला भूदान यज्ञ. ज्यांची कष्ट करायची तयारी आहे, मेहनत करायची तयारी आहे, परंतु जे भूमिहीन आहेत अशा गोरगरीब शेतमजुरांचा, दीनदलितांचा योगक्षेम चालावा म्हणून विनोबांनी भूदान यज्ञ सुरू केला. लाखो एकर जमीन संपादन केली आणि हजारो भूमिहीनांना वाटली. कष्ट करून स्वाभिमानाने जगण्याचे मालकी हक्काचे साधन त्यांना मिळवून दिले. भूमिहीन अशा दलित, हरिजन, गिरिजन बांधवांना त्यांनी हजारो एकर जमिनीचे दान केले आणि त्यांना आत्मनिर्भर बनविले. त्यांनी केलेल्या भूदानाच्या या अलौकिक कार्यामुळेच त्यांना भौमहर्षी म्हणतात. आपल्या बालमित्राच्या नावाचा उल्लेख सर्वत्र संत म्हणून करण्यात आल्याचे पाहून मोघे यांचे डोळे पाणावले. 1912 साली विनोबांशी झालेला संवाद त्यांना अगदी जशाचा तसा आठवला. मीच होईन कोकणस्थानमधील पहिला संत हे विनोबाजींचे त्यावेळचे ओजपूर्ण उद्गार त्यांना आठवले. मोघे विनोबांच्या समवेत भूदान यज्ञात फिरत होते. अश्रूंनी डबडबलेले आपले नेत्र पुसून त्यांनी भावपूर्ण नजरेने संत विनोबाजींकडे पाहून त्यांना मनोमन वंदन केले. आपला विनू संत झाला, त्याने भावेकुळाचे नाव मोठे केले. ही गोष्ट पाहायला विनूची आई मात्र या जगात त्यावेळेस नव्हती.